दानवे शिंदे गटात प्रवेश करणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळाल्याची चर्चा असल्यानं दानवे नाराज. लोकसभा निवडणुकीच्या तारखांची आज घोषणा, आचारसंहिताही लागू होणार. दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. महालक्ष्मी रेसकोर्सवरील सेंट्रल पार्कला प्रशासकीय मंजुरी मिळण्याची शक्यता. rahulgandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा आज ठाण्यात. टेंभी नाक्यावरील आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार. माजी आमदार विजय शिवतारे यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू. दीपक केसरकर, राहुल शेवाळे यांच्याकडून प्रकृतीची विचारपूस. वंचित सोबत न आल्यास मविआचा प्लॅन बी. तेवीस पंधरा दहाचा फॉर्म्युला ठरला. सतरा मार्च नंतर जागा वाटप जाहीर होणार. दिल्लीत आज महायुतीच्या जागा वाटपाची अंतिम बैठक. जागा वाटपाचा दहा जागांवरील तिढा सोडवण्याचे प्रयत्न. अरविंद सावंत यांना पुन्हा लोकसभेवर पाठवा. दक्षिण मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्याकडून उमेदवारी जाहीर. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणी आरोपपत्र दाखल. ललित पाटील, भूषण पाटील आणि साथीदारांविरोधात तीन हजार पानांचं आरोपपत्र पुणे पोलिसांकडून दाखल. आणि महिला कामगारावर पडल्या तांदळाच्या गोण्या, माथाडी कामगारांच्या चपळतेनं वाचला जीव. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमधील घटना.